चारचाकी गाडीत पोलीस नावाची नेमप्लेट लावून आय बी असा लोगो लावणाऱ्या तोतया पोलिसाला चंदननगर पोलिसांनी अटक केली. उमाद्दीन इरफान असं या तोतया पोलिसाचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार नामदेव विठ्ठल गडदरे यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार चंदननगरमधील नागपोल रोडवरील मोकळ्या मैदानाच्या कडेला शुक्रवारी दुपारी अडीच वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमाउद्दीन इरफान हा काळ्या रंगाची टोयोटा कार घेऊन तेथे आला होता. त्यामध्ये पोलीस अधिकारी वापरतात तसे पोलीस नावाची नेमप्लेट लावली होती. गाडीमध्ये पोलीस लाठी आणि आय बी असा लोगो जवळ बाळगला होता. पोलिसांना शंका असल्याने त्यांनी चौकशी केल्यावर तो तोतया असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी त्याला अटक केली असून पोलीस हवालदार रणदिवे तपास करतायत.